नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक रेसिपी म्हणण्यापेक्षा ज्यांना काहीच किचनमधलं येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे, किंवा जर घरी कोणच नसेल व फक्त भातच उरलेला असेल तर तो भात कसा आपण खाणार, यासाठी आज आपण उरलेल्या भातापासून झटपट असा पुलाव कसा करायचा किंवा उरलेल्या भाताचा झटपट असा मसाले भात कसा बनवायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल असा हा झटपट मसाले भात व चवीलाही खूप छान लागतो. एक पाचच मिनिटामध्ये बनतो व जर असा तुम्ही झटपट असा पुलाव बनवला तर भाजीचीही गरज नसते. चला तर मग रेसिपी चालू करूया. येथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये एक चार चमचे तेल घालणार आहोत. तेल कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर जास्त तेल आवडत नसेल तर थोडं कमी करा. जिरे व मोहरी टाकलेले आहे. मस्त असं तडतडू द्यायचं व कडूपत्ता टाकायचा आहे व बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. खूप सारा कांदा घालायचा आहे, छान चव येते यामुळे. मस्त असं हलवून घ्यायचं. याचमध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो नसेल नाही घातला तरी चालतो, पण टोमॅटोने खूप छान चव असते येते व घरी अवेलेबल असतोच टोमॅटो, त्यामुळे मी येथे ॲड केलेला आहे. छान असं याला भाजू देणार आहोत. टोमॅटो थोडासा मऊ पडला पाहिजे एवढं भाजायचं आहे. एक तीन ते चार मिनिट लागतात. येथे उरलेला भात आहे, त्याला मी हाताने कुस्करून घेतलेला आहे. छान असं कुस्करून घ्यायचं, गट्टे असतात ते फोडून घ्यायचे. टोमॅटो मऊ होत आहे. टोमॅटो जसा मऊ होईल तसा कलर एक छान लालसर यायला चालू होतो. यामध्ये तिखट घातलेलं आहे, तुम्ही चटणी तुमच्या आवडीनुसार घालू शकता. गरम मसाला एक चमचा घालायचा आहे किंवा बिर्याणी मसाला वापरला किंवा पुलाव मसाला वापरला तरी चालतो. छान असं हलवून घ्यायचं. घरामध्ये जर गोडा मसाला अवेलेबल असेल तर तोही नक्की टाका. भात आपण घालणार आहोत व छान असं हलवून घेणार आहोत. ज्या गुटळ्या गुटळ्या असतात त्या सर्व फोडून घ्यायच्या. मस्त असं भाताला हलवून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. घरात जे अवेलेबल असतात ते घातले तरी चालतात. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरीमुळे एक खूप छान चव येते याला. मस्त असं हलवून घ्यायचं याला. छान ज्या गाठी असतात त्या फोडून घ्यायच्या.
यामध्ये मीठ घालायची गरज नाही, कारण आपण भात शिजवताना ऑलरेडी मीठ घातलेलं असतं. मस्त असा आपला भात रेडी झालेला आहे. थोडंसं परतून घ्यायचं म्हणजे गरम होतो मस्त असा. टोमॅटो घातल्यामुळे व कोथिंबीरीमुळे याला खूप छान टेक्स्चरही आलेला आहे. तुम्ही हा भात असाच तुपासोबत खाऊ शकता. खूप छान चवीला लागतो व एकदम कमीत कमी वेळामध्ये बनतो. जर घरी काहीच भाजीला नसेल व भात असेल उरलेला तर तुम्ही असा मसाले भात घरच्या घरी झटपट एक पाचच मिनिटांमध्ये करू शकता. कशी वाटली ही झटपट रेसिपी सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन मस्त डिलिशियस रेसिपीजसाठी सुप्रियाज किचनला subscribe करा. परत भेटू नव्याच अशा मस्त चमचमीत रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.